सोलापूर शहरातील भूखंड माफिया तसंच गुंड प्रवृत्तीच्या इसमांविरोधात एमआयडीसी पोलीस ठाण्याकडून धडाकेबाज कारवाई करण्यात आली.
नागेश पेंटप्पा कंदीकटला, राहणार विणकर गृहउद्योग सहकारी संस्था एमआयडीसी सोलापूर यांनी दस्ताच्या आधारे मिळकतीमध्ये घुसखोरी करणं, शिवीगाळ करणं, जीवे मारण्याची धमकी देणं अशी कृत्ये करणाऱ्यांवर कारवाई व्हावी म्हणून पोलीस आयुक्तांकडे अर्ज केला होता. हा अर्ज एमआयडीसी पोलीस ठाण्याला प्राप्त झाला. त्यानंतर अर्जाची कसून चौकशी केल्यानंतर शिवलाल तुळशीराम निंबाळकर वय एक्कावन्न आणि लक्ष्मण शिवलाल निंबाळकर वय अठ्ठावीस, राहणार न्यू सुनील नगर एमआयडीसी सोलापूर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. तसंच भारत भीमा कोळी वय सदुसष्ट, व्यवसाय माजी सैनिक, राहणार जमादार वस्ती नीलमनगर एमआयडीसी सोलापूर यांनी अनिल शेतसंधी आणि वसुधा डेव्हलपर्सचे मालक बुच्चय्या गुंडेली यांनी आपल्या जागेत अतिक्रमण केलं असून जागेवरील लोखंडी बोर्ड आणि सिमेंटचे पोल लावलेले तार कंपाऊंड चोरीला गेल्याचा तक्रारी अर्ज पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांच्याकडे दिला होता. हा अर्ज एमआयडीसी पोलीस ठाण्यात प्राप्त झाला. त्यानंतर अर्जाची कसून चौकशी केली असता अनिल शेतसंधी आणि वसुधा डेव्हलपर्सचे मालक बुच्चय्या गुंडेली यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, एमआयडीसी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदकिशोर सोळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.